काय
मुख्य काय सांगू, थोडे विरोधी पक्षनेते होते. राष्ट्रवादी काँग्रेसची आम्ही स्थापना केली, तर सुरुवातीला ज्या लोकांनी हा पक्ष उभा करण्याच्यासाठी प्रचंड कष्ट केले, त्याच्यामध्ये मधुकरांचा हा उल्लेख करावा.
पकडा कोणतरी.
आणि मधुकरराव राजकीय पक्षाचं काम जसं करत होते, तसं अनेक संस्थांची उभारणी हे सुद्धा त्यांचं वैशिष्ट्य.
ओ, मागे या, मागे.
आणि म्हणून आम्ही आणि महाराष्ट्र एका कर्तृत्ववान आदिवासी विचारावर.
ते.
साहेब, एक फक्त राजकीय प्रश्न असा होता. काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधीत.
मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, मी स्वतः फोन केला होता.
हां.
पण पार्लमेंटचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे, त्यावेळी ते सुरू नाही शक्य.